जय जय बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
आज पिहू कुठे आली?
पप्पा, माझे डमरू द्या, माझे डमरू द्या, माझे डमरू पाहिजे.
आता आम्ही निघालो आहे उज्जैन येथील भैरवनाथाच्या मंदिराकडे जायला. हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. हे बघा, माकडे कसे एका लाईनमध्ये बसून प्रसाद खात आहे. हे आहे भैरवनाथाचे मंदिर. आता आम्ही आलो आहे गौशाळेमध्ये. गौशाळेमध्ये बघा, खूप मोठमोठ्या गौऱ्या दिसतात आहे. पिहू बघा, 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेत आहे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
आता आम्ही आलो आहे महर्षी सांदीपनी यांच्या आश्रमामध्ये. या आश्रमामध्ये श्रीकृष्ण, बलराम व सुदामा यांच्या मूर्ती आहेत. तसेच महर्षी सांदीपनींनी श्रीकृष्णाला शिकवलेल्या 64 विद्या पण या आश्रमामध्ये चित्ररूपात लावलेल्या दिसतात. ही बघा, पिहू कशी नाचत नाचत दर्शन घेत आहे.